विविध स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी संजीवन कन्सेप्ट अकॅडमी आता kolhapurमध्ये. J double E, N double E T, C E T, N D A, M P S C, U P S C यासारख्या स्पर्धा परीक्षांची तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली परिपूर्ण तयारी. संपर्क एक्क्याण्णव सेहेचाळीस नव्याण्णव चौऱ्याण्णव शून्य शून्य आणि सत्या.
Kolhapur.
आजच आमचे Live Marathiचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.